देवळाली प्रवरात विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा. मराठी व उर्दू शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं दिले जाणारे गौरव पुरस्कार जाहीर. प्रशासकीय गौरव पुरस्कारासाठी सुदर्शन जवक, शिक्षक गौरव सुप्रिया आंबेकर, आसिफ शेख यांची निवड करण्यात आली. देवळाली प्रवरा शहरात विविध ठिकाणी 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मराठी व उर्दू शाळेतील लहान मुलांचे इंग्रजी भाषेतील भाषणे पालकांनी आकर्षक ठरले आहेत. शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं प्रशासकीय गौरव पुरस्कार देवळाली प्रवरा नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी सुदर्शन जवक तर मराठी शाळेतील शिक्षिका सुप्रिया आंबेकर व उर्दू शाळेतील शिक्षक आसिफ शेख शिक्षक गौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. देवळाली प्रवरा शहरात विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद मराठी शाळा व उर्दू शाळेत संयुक्त स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आलाय. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र उंडे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट विनोद शेटे यांच्या अध्यक्षतेखाली विविध सांस्कृतिक कार्यक्रम व विद्यार्थ्यांची भाषणे झाली आहे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्षा शोभा मोरे, माजी अध्यक्ष सुनील शेटे, अमोल भांगरे, प्रसाद गाडे, सुनील कांबळे, केंद्रप्रमुख गायकवाड, प्रभारी मुख्याध्यापक हसन शेख, उर्दूचे मुख्याध्यापक इमाम अब्दुल रहमान सय्यद आदी उपस्थित होते. पालकांनी सांस्कृतिक कार्यक्रमात रोख बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचा गौरव केला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पत्रकार राजेंद्र उंडे यांनी आपल्या भाषणातून सांगितलं की जिल्हा परिषदेची नुकतीच भरारी पथकामार्फत तपासणी झाली. या तपासणी शाळेच्या विद्यार्थ्यांची समाधानकारक असल्याचा अहवाल समोर आलाय. मराठी व उर्दू शाळेतील शिक्षकांचं काम चांगलं असल्याबद्दल अभिनंदन करण्यात आलंय. मराठी व उर्दू शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं प्रशासकीय गौरव शिक्षक गौरव पुरस्काराची घोषणा करण्यात आली. यामध्ये प्रशासकीय गौरव पुरस्कार देवळाली प्रवरा नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी सुदर्शन जवक तर मराठी शाळेतील शिक्षिका सुप्रिया आंबेकर व उर्दू शाळेतील शिक्षक आसिफ शेख शिक्षक गौरव पुरस्कार यांना जाहीर करण्यात आला. छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शूटिंग बॉल राष्ट्रीय खेळाडू प्रज्ञा गडाख, प्रगती गडाख, तनिष्का गवळी यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी पालक शिक्षक संघाचे पदाधिकारी व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. देवळाली प्रवरा नगरपालिकेत प्रभारी मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी आजी माजी नगराध्यक्ष यांच्यासह माजी नगरसेवक, अधिकारी, कामगार, माजी सैनिक उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.